हे खरे आहे. कुळाने मालकाला जमीन परत दिली तरी कुळ रद्द होत नाही. कुळ रद्द होण्यासाठी काही विशिष्ट कायदेशीर प्रक्रिया आहेत आणि नुसती जमीन परत केल्याने त्या प्रक्रिया पूर्ण होत नाहीत. कुळ रद्द होण्याची कारणे. कुळाने स्वतःहून हक्क सोडणे. कुळाने स्वतःहून लेखी स्वरूपात जमिनीवरील हक्क सोडल्यास आणि ते योग्य त्या शासकीय कार्यालयात नोंदवल्यास कुळ रद्द होऊ शकते. न्यायालयाचा आदेश. जमीन मालकाने न्यायालयात खटला दाखल करून आणि योग्य ती कारणे देऊन न्यायालयाकडून कुळ रद्द करण्याचा आदेश मिळवल्यास कुळ रद्द होते. कायद्यातील विशिष्ट तरतुदी. काही विशिष्ट परिस्थितीत, जसे की कुळाने जमिनीचा गैरवापर करणे किंवा जमीन मालकाला ठरलेला खंड न देणे, कायद्यातील तरतुदींनुसार कुळ रद्द होऊ शकते. जमिनीचा ताबा. कुळाने जमिनीचा ताबा स्वेच्छेने सोडल्यास कुळ रद्द होऊ शकते. जमीन परत करणे आणि कुळ रद्द होणे. कुळ आणि जमीन मालक यांच्यात जमीन परत करण्याचा करार झाला तरीही कुळ रद्द होत नाही. कुळाने जमीन मालकाला परत दिली आणि जमीन मालकाने ती परत घेतली तरीही कुळ रद्द होत नाही. कुळ रद्द करण्यासाठी योग्य त्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. महत्त्वाचे. कुळ कायद्याबाबत अधिक माहितीसाठी तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. तुम्हाला या विषयावर अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही वकिलाचा सल्ला घेऊ शकता.